तर त्या गोष्टी होऊ नये. मारायचे का काय ह्यांना? काय आता यांना हाणलं पाहिजे दररोज. काय मुलांना काय शिकवणार आहेत हे लोक? सिग्नल जर तोडून पुढे जात असतील, समोर जात असतील, तर हे लोक मुलांना काय शिकवणार आहे? आता ही शाळेत घेऊन जातोय, याच्यात बघणारे मुलं पाहिजे एक दिवस आणि पॅरेंट्सनी केलंच पाहिजे हे. स्कूल बसच्या मागे जाणे, शेवटपर्यंत उतरवतोय कसं हे लांबून बघणे. मी तर करणार, माझ्या मुलाच्या बाबतीत तर मी करणार, 100% करणार या गोष्टी.
बरोबर आहे ना.
मुलगा आपला मुलगा काय करतोय, एका दिवशी समजा मोठा झाला, आता त्याला गाडी शिकवलोय आपण, मुलगा कसं चालवतोय, महिन्यातून एकदा जा मुलाच्या मागं,
हम्म.
बघा तो काय करतोय.
आणि त्यालाही थोडंसं भीती राहते की बाबा आपल्याला पाहणार आहे.
अहो मी काय म्हणतोय, मुलाच्या मागे जर गेलं आणि मुलगा चुकलाय त्या दिवशी जर त्याला तिथं नाही बोलायचं, घरी आल्याच्या नंतर त्याला म्हणायचं, बाळा तू इथं इथं अशी अशी चूक का केलीस, काय कसं काय तुम्हाला कसं काय माहित झालं, मला बाहेरून सांगितलं, मला फोन आलता. मुलाच्या याच्यात भीती एवढी राहते की पप्पाला बाहेरून फोन जातोय याचा अर्थ हा, भले आपल्या ओळखी नसू द्या, आपण एक दिवशी जायचं, आपल्याला माहिती राहत.
हम्म. आहे कोणीतरी सांगणार.
जर नाही म्हणला तर म्हणायचं मला फोन आलता, असं असं बोललोय, खरं सांग.
हम्म.
आपण तर डोळ्याने पाहिलेलं असतं ना, पण त्याला दाखवू नका की तुम्ही डोळ्यानं पाहिले म्हणून.
हो.
डोळ्यानं पाहिले ही पाहिल्याच्या नंतर तो म्हणेल की पप्पा आज बाहेर गेलते आपल्या अगोदरच. त्याच्यानंतर त्याच्या ध्यानात ते राहील, तो म्हणत जाऊ दे आता पप्पा बाहेर गेले तर आपण बिंदास आहे. पण त्याला जर सांगितलं की मला बाहेरून फोन आलता, तर त्याला माहिती आहे पप्पा 24 तास आपल्या सोबत आहे. <laughs> या गोष्टी असतात, छोट्या छोट्या गोष्टी शिकायला लागतात आपल्याला. तर या गोष्टी केल्या ना की मुलं पण वेगळ्या वळणावरती जात नाही आहेत.
ते मुलं माहिती आहे का, गाड्या चालवणं कसे काय.
आणि या गोष्टी हर एक पॅरेंट्सने केल्या पाहिजे.
नंतर काय काही झाली की मग म्हणतात काही झालं तर त्याच्यापेक्षा पहिलेच करायला.
काही नाही आहे, मुलं ज्या बाहेरच्या गोष्टी शिकतात त्या तर शेवटी त्यांची लाईफ असते, थोडंसं काही शिकतात त्या. पण जेव्हा ना मुलगा तेव्हा थोडंसं प्रेशर दिलं ना तर ते राहतात ते आपल्या दबावामध्ये. असं पण नाही की त्यांना
आणि एक वेळ ते नाही स्वतः 12वीपर्यंत हे झालं आणि एक एक वेळ त्यांना समजायला लागले की मग आपलंही काम नाही ते तसेच करतात.
का 12वीच्या नंतर मुलाला काहीही शिकवायची गरज नसते. तो ऑटोमॅटिक पहिलं जे शिकलेला असतो ना तो कंटिन्यू करत असतो पुढं. फक्त 12वीच्या नंतर जे व्यसन हे ते लागतात ना, त्याच्याकडे थोडंसं लक्ष द्यायला लागतं.